श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमच्यावर तुमचीसुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. वेळोवेळी आलेले माझे अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, थोड्या वेळापूर्वी मी एक स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त व्हिडिओ तुम्हा तुम्हा सगळ्यांशी शेअर केलेला आहे आणि आता हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर बऱ्याचशा अशा swami seva आहेत, खूप साऱ्या स्वामी से सेवा आहेत, जितक्या आपण करू तित तितक्या सेवा कमी आहेत. खूप साऱ्या swami seva आहेत आणि या एकवीस मार्च ते दहा एप्रिल या कालावधीमध्ये करता येणाऱ्या सगळ्या ज्या सेवा आहेत त्या मी तुम्हा सगळ्यांशी शेअर केलेल्या आहेत. आणि त्यामुळेच म्हटलं की अजून अशा काही गोष्टी आहेत की ज्यांना कुठल्याच सेवा करता येणार नाही त्यांच्यासाठी आपण काही काही सांगू शकतो किंवा कुठल्या प्रकारच्या दुसऱ्या सोप्या सेवा सांगू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. म्हणजे जर तुम्हाला कुठलीच स्वामी सेवा करता येणार नसेल या या एकवीस दिवसांमध्ये, ज्याचे त्याचे प्रॉब्लेम असू शकतात, तर अशांसाठी आज खूप सोपी सेवा मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्हाला झोपण्याच्या अगोदर ही सेवा करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी, आपण दिवसभराची कामं करून खूप थकतो आणि आपल्याला शारीरिक मानसिक त्रास होत असतो आणि मग त्यातून आपली थोडीशी सुटका व्हावी म्हणून स्वामींचं नाम आपण घेत असतो. आणि स्वामींच्या नामामध्ये एवढी प्रचंड ताकद आणि सामर्थ्य आहे की श्री स्वामी समर्थ किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी, फक्त ही दोन वाक्य जरी आपण बोललो तरीसुद्धा आपल्यात एक प्रकारचं बळ आपल्या अंगामध्ये येत असतं, एक प्रकारची ताकद आपल्या शरीरामध्ये येत असते. आणि त्यामुळेच मग संध्याकाळी आता एकवीस मार्च ते दहा एप्रिल प्रकट दिनापर्यंत रोज संध्याकाळी स्वामींना एक प्रार्थना करून तुम्हाला झोपायचं आहे आणि स्वामींचा एक प्रभावशाली मंत्र तुम्हाला फक्त म्हणायचा आहे. जर तुम्हाला कुठलीच सेवा करता येणार नसेल तर ही सेवा करून पहा, तुम्हाला एकवीस दिवसांच्या या सेवेमध्ये खूप चांगला अनुभव आलेला पाहायला मिळणार आहे. फक्त एकदा करून पहा, मी म्हणतेय म्हणून करू नका. जर तुमच्या मनातून तुम्हाला वाटत असेल की हो मला तर आता कुठलीच सेवा करणं शक्य नाही आहे, मला ऑफिस आहे, मला इतरही काम आहेत, तर फक्त दहा मिनटं पाच मिनटं रात्री स्वतःला द्या, स्वामींना द्या. स्वामींसाठी तर आपण इतकं करू शकतो, कारण इतकं चांगलं चांगलं ते आपल्या आयुष्यात घडवत असतात, आपल्याला आपल्याकरता चांगल्या गोष्टी आपल्याला देत असतात, वेळोवेळी आपल्याला संकटातून तारत असतात, आपल्याला वाचवत असतात. तर एवढ्या म्हणजे इतक्या साऱ्या गोष्टींसाठी आपण पाच ते दहा मिनटं वेळ स्वामींसाठी नक्कीच काढू शकतो. आणि अगदी झोपण्याच्या वेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे, जेणेकरून तुमचा दिवसभरातला थकवासुद्धा निघून जाईल आणि या प्रार्थनेमुळे आणि या मंत्रामुळे सतत तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार येतील आणि सकारात्मक विचार जर तुमच्या मनामध्ये येत असतील तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सगळंसुद्धा सुद्धा सगळं पॉझिटिव्ह आणि सकारात्मक घडणार आहे. तर कुठला आहे हा मंत्र किंवा कुठली कुठली आहे ही प्रार्थना? तर काय करायचं मंडळी, जेव्हा तुम्ही सकाळी दिवसभरात कामं करत असाल, तर तुम्हाला मी वेळोवेळी माझे अनुभव शेअर करतच असते. आपण दिवसभर कामं करतो आणि मग आपल्याला संध्याकाळच्या वेळी थकायला होतं. सगळे कामं झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कधी आपण अंथरुणावरती पडू. मग कसं असतं, दिवसभराच्या कामाचा शरीरावरती सुद्धा परिणाम झालेला असतो. काही निगेटिव्ह गोष्टी आयुष्यामध्ये घडलेल्या असतात त्या दिवसामध्ये, त्यामुळे मग काही मा मनावरती सुद्धा काही गोष्टींचा परिणाम झालेला असतो आणि मग मनसुद्धा थकलेलं असतं आणि शरीरसुद्धा थकलेलं असतं. आणि मग स्वामींच्या या नामाने, या मंत्राने, या प्रार्थनेने नक्कीच तुम्हाला दिलासा मिळणार आहे. आणि एकवीस दिवस जर कंटिन्यू तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला सांगते, तुमच्या घरामध्ये बरेचसे प्रॉब्लेम प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. असं काही नाही की मी मी स्वामी सेवा करते किंवा तुम्ही स्वामी सेवा करताय आणि तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेच प्रॉब्लेम नाहीत. जे आपले कर्म आहेत ते आपल्याला भोगूनच सोडावे लागतात, भोगावेच लागतात. फक्त त्याची तीव्रता मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगते. जेव्हा स्वामी सेवेत आपण असू तेव्हा आपल्या प्रारब्धाची, आपल्या कर्मांची, आपल्या वाईट काही कर्म जर आपण केले असतील त्याचे कर्माचे भोग जे असतात त्याची तीव्रता आपली कमी होत असते. त्यामुळे नेहमी स्वामीचं नाम आपल्या तोंडात ठेवा. तुम्ही तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की स्वामी आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडून देणार नाही, कधी तुमची मान खाली जाऊ देणार नाही आणि प्रत्येक मोठ्या संकटातून स्वामी तुम्हाला नक्की वाचवतील. आता बऱ्याचशा घरांमध्ये मुलं खूप हट्टीपणा करत असतात, नवरा बायकोंमध्ये भांडणं असतात, इतरही सदस्यांमध्ये वादविवाद घरामध्ये होत असतात. आर्थिक समस्या असेल, धंदा असेल, व्यवसाय असेल, बिझनेस असेल किंवा नोकरी असेल, जे आता धंदा, व्यवसाय, बिझनेस एकच आहेत सगळे शब्द, फक्त मी सांगते, नोकरी असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील, पण या एका प्रार्थनेमुळे सगळं काही तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक घडणार आहे आणि या मंत्रामुळे सुद्धा तुम्हाला एक वेगळीच ताकद मिळून जाणार आहे. तर सर्वप्रथम आपण ही प्रार्थना पाहूयात की आपल्याला कशा प्रकारे ही प्रार्थना करायची आहे. तर तुमचं संध्याकाळचं सगळं आवरून झाल्यानंतर झोपण्याच्या आधी तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे, जिथे तुमच्या देव्हाऱ्यात आता ही ही सेवा करायची आहे म्हटल्यावरती स्वामींचा फोटो, मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असणं गरजेचंच आहे. तर आपल्याला देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. छान आपल्याला तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. नसेल तर तेलाचा लावला तरी काहीच हरकत नाही, प्रत्येकाला जमेल असं नाही. आणि त्यानंतर स्वामींना छान धूप अगरबत्ती दा आपल्याला लावायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्वामींसमोर बसून ही एक सोपी प्रार्थना सा म्हणायचे आहे. थोडक्यात जे काही तुमच्या मनात आहे ते स्वामींशी बोलायचं आहे. तर काय बोलायचं आहे? सर्वप्रथम तुम्ही ज्या कुठल्या मोठ्या दुःखातून जात आहात किंवा मोठ्या संकटातून जात आहात तर ते तुम्हाला स्वामींशी शेअर करायचं आहे की हे स्वामीराया, माझ्या आयुष्यामध्ये आता अशा प्रकारे माझ्या आयुष्यामध्ये संकट आहे किंवा दुःख आहे, प्रॉब्लेम्स आहे, तर मी तुमच्या प्रत्येक सेवा करायला तयार आहे. तुमचं नाम सदैव माझ्या तोंडात ओठामध्ये राहणार आहे. फक्त या दुःखातून, या संकटातून मला बाहेर काढण्यासाठी मला तुम्ही सद्बुद्धी द्या. या वाईट गोष्टीतून बाहेर येण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. त्याचबरोबर या संकटातून बाहेर काढण्यासाठी मला मदत करा. तुमचा वरद हस्त नेहमी माझ्या कुटुंबावरती आणि माझ्यावरती राहू द्या. त्याचबरोबर तुम्हाला जे काही वाटते, आता मी फक्त सांगते ते नाही, जे तुमच्या मनात आहे, चांगलं असो वाईट असो, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते, ते फक्त स्वामींना सांगायचं. कारण स्वामींसारखं ऐकणारं आपलं दुसरं कोणीही नसतं. स्वामी आपलं सगळं ऐकून घेतात आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक संकटातून अलगद बाहेरसुद्धा काढत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे जे काही तुमच्या मनात आहे, तुम्हाला रडावंसं वाटलं तरीसुद्धा रडा. जे काही तुम्हाला सांगायचं आहे, कोणाच्या बाबतीत असेल, कोणी तुमच्याशी वाईट वागलं असेल, चुकीचं वागलं असेल, तुमच्यावरती अन्याय झाला असेल किंवा खूप मोठ्या संकटात तुम्ही आहात, आर्थिक संकट असो किंवा तुमची नवरा बायकोची भांडणं असतील, तर स्वामींना सगळं सांगा की ही सेवा मी करते तर सगळं माझ्या आयुष्यामध्ये स्थिर स्थावर होऊ द्या, सगळं तुमच्या कृपेने चांगलं होऊ द्या. त्यासोबतच मला नेहमी सद्बुद्धी द्या. त्याचबरोबर स्वामी महाराज माझ्या पायांमध्ये इतकं बळ द्या की मी धावत धावत तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सद् सद्बुद्धी द्या की मी सकाळ संध्याकाळ तुमच्यासमोर गुडघे टेकून विनम्र भावाने तुम्हाला मुजरा करू शकेन. मी पन्नास वर्ष जगो किंवा शंभर वर्षे वर्षे जगो किंवा कसेही जगो, पण मरेपर्यंत माझ्या ओठांवरती नेहमी तुमचेच नाव राहिले पाहिजे. आणि त्याचबरोबर दान करण्यासाठी मज माझे हात कधीही कमी पडता कामा नये. माझ्या हातून नेहमी माझ्याच फायद्याच्या नाही तर समाजासाठी सुद्धा मी देणं लागतो, तर नेहमी चांगल्या गोष्टी माझ्या हातून नेहमीच घडू द्यात. स्वामी महाराज मला प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात मला द्या. माझी पावले नेहमी चांगल्याच मार्गावरती चालतील असा मला नेहमीच आशीर्वाद द्या. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य आणि तुमची सेवा, तुमची भक्ती, तुमची श्रद्धा सगळं काही पोचवण्याची ताकद मला द्या. सदैव तुमचे स्मरण करणारे मन मला द्या आणि माझ्या हातून नेहमी चांगलीच कार्य घडू द्या. तर अशा प्रकारे खूप छान अशी आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला किमान अकरा वेळा स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर जे कोणी जुने स्वामी भक्त असतील तर त्यांना काही सांगण्याची गरज नाही, पण जे कोणी नवीन सेवेकरी असतील तर त्यांना मला मी सांगू इच्छिते की तारक मंत्राची जी ताकद आहे ती खूप अफाट आहे, त्याचं सामर्थ्य खूप अफाट आहे, खूप म्हणजे बळ देणारा हा तारक मंत्र आहे. किमान अकरा एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत आपल्याला कुठलीही सेवा करता आली नाही तर फक्त रोज अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करा आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणा आणि येता जाता कधीही कुठलंही काम करताना श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. या याहून मोठी सेवा स्वामींसाठी कुठलीही नाही. लवकरात लवकर जर तुम्हाला तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचवायची असेल, तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर याहून मोठी सेवा कुठलीही नाही. नामस्मरण आणि तारक मंत्राने तुम्ही सहज स्वामींच्या पायाशी जाऊ शकता, स्वामींपर्यंत तुमची श्रद्धा भक्ती पोहोचू शकते. त्यामुळे जर कुठलीही सेवा तुम्हाला प्रकट दिनानिमित्त करता आली नाही तर ही सोपी अगदी पाच ते दहा मिनिटांची सेवा तुम्ही रोज संध्याकाळी करू शकता आणि कुठलीही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त श्रद्धेने, विश्वासाने, निर्मळ अंतःकरणाने, शुद्ध निर्मळ मनाने, त्याचबरोबर श श्रद्धेने स्वामींची ही सेवा तुम्ही नक्की करून पहा आणि नक्कीच तुम्हाला छान छान अनुभव स्वामी महाराज दिल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.